तर मंडळी, आपण वळूयात आपल्या पुढील कार्यक्रमाकडे. मला त्याआधी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की आपला दोन हजार पंचवीस हे साल सुरू होऊन एक तीन महिन्याच्या वर काळ लोटला, तरी आपल्या आजच्या कार्यक्रमाचं नाव आरंभ असं का बरं आहे? मला आपल्यापैकी कोणी सांगू शकेल का? अजून म्हणजे अर्थात आपल्या मराठी नवीन वर्ष आहे, त्याही पेक्षा कोणाला काही वेगळं उत्तर? अगदी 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 बरोबर. तर मंडळी, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि ही तुम्हा आम्हा सर्व मराठी बांधवांसाठी अतिशय गर्वाची गोष्ट आहे. तेव्हा आम्ही Maharashtra Mandal Karlsruhe आपणा सर्व मराठी बांधवांचे एकदा हार्दिक अभिनंदन करतो.
हा केवळ आपल्या मराठीचा गौरव नाही, तर आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा, अस्मितेचा सन्मान आहे. ती आपली ओळख आहे, परंपरेची साक्ष आहे आणि तुमच्या आमच्यासाठी प्रेरणादायी वारसा आहे.
पण रिद्धी, म्हणजे हे अभिनंदन वगैरे सगळं खूप छान आहे, पण मला एक प्रश्न आहे की आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला काय किंवा नाही काय, म्हणजे तुमच्या माझ्या दैनंदिन जीवनात काय फरक पडला असेल?
हम्म, तुला जो हा प्रश्न पडलाय ना, तो इथे कित्येकांच्या मनात असणार आहे. तेव्हा याचबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता मंचावर आमंत्रित करणार आहे स्मिता पारखी, पंकज घारपुरे. या सादरीकरणाचे संकलक आहेत महेश पारखी. तेव्हा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
नमस्कार मंडळी.
नमस्कार. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी स्वप्नपूर्तीचाच ठरला. कित्येक वर्षांच्या अथक प्रयत्नांना यश लाभले व आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. जगभरातील प्रत्येक मराठी ऊर अभिमानाने भरून गेला.
अगदी खरंय. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे आपली भाषा इतर काही मोजक्या भाषांच्या वरिष्ठ पंक्तीत विराजमान झाली आहे. पण तुम्हाला माहित आहे का की याआधी कुठल्या भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय ते?
मला असं वाटतंय, याआधी दोन हजार चार साली तामिळ भाषा ही अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली पहिली भाषा ठरली. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये संस्कृत, दोन हजार आठ मध्ये कन्नड आणि तेलुगू, दोन हजार तेरा मध्ये मल्याळम आणि दोन हजार चौदा मध्ये ओडिया अशा सहा भारतीय भाषांना अभिजात भाषांचा दर्जा प्राप्त झाला.
अगदी बरोबर.
पण मग साहजिकच प्रश्न असा पडतो की आपली मराठी भाषा सुद्धा अत्यंत प्रगल्भ आहे, मग तिला हा दर्जा याआधीच का नाही मिळाला? बरं, हा दर्जा देण्याचे अधिकार कोणाला आहेत, त्याचे निकष काय आहेत किंवा त्याची प्रक्रिया काय आहे?
अगदी सगळ्यांच्या मनातलं बोललास. तर आता आपण बघूयात अभिजात भाषा म्हणजे नेमके काय. तर अभिजात भाषा म्हणजे संपन्न, प्राचीन आणि प्रतिष्ठित भाषा, अर्थात ancient, rich, reputed and original language. अभिजात भाषा ह्या आपल्या संस्कृतीच्या रक्षणकर्त्या मानल्या जातात. अभिजात भाषा आपला इतिहास, आपले साहित्य आणि आपल्या परंपरांचे जतन करतात. Classical languages are considered the guardians of India's cultural heritage. They preserve our ancient, rich history, literature and traditions.
एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे अधिकार भारतीय संविधानानुसार केंद्र सरकारच्या सांस्कृतिक खात्याला आहेत. सांस्कृतिक खात्याने ठरवलेल्या सर्व नियमांची पूर्तता करणे हे मात्र त्यासाठी महत्वाचं आहे. हे करतानाच या आपल्या भाषेला विविध परीक्षण आणि कठीण मूल्यमापनांना सामोरे जावे लागते. आणि हो, या सर्व प्रक्रियेत भावनेपेक्षा मात्र पुराव्यांना जास्त महत्व असते. अर्थात हे काम अतिशय वेळखाऊ, किचकट, क्लिष्ट असते. भाषेच्या अभ्यासकांचा तर अक्षरशः कस लागतो बघ.
अगदी खरंय. आपल्या मराठी भाषेसाठी देखील हा प्रवास कठीण होता, पण जेवढा तो कठीण होता तेवढाच रंजक आणि ज्ञानवर्धक देखील होता बरं का.
चला तर मग या रोमहर्षक प्रवासाचा एक धावता आढावा घेऊया.
तर नियम एक, भाषेची प्राचीनता, हाय अँटिक्विटी. त्या भाषेचे अस्तित्व किमान पंधराशे ते दोन हजार वर्षांपास पूर्वीपासून असावे. नियम दोन, समृद्ध साहित्य परंपरा, रिच लिटररी हेरिटेज. त्या भाषेत मोठ्या प्रमाणावर मौलिक साहित्य असावे. नियम तीन, मूळ व स्वतंत्र साहित्य, ओरिजिनॅलिटी. ती दुसऱ्या भाषांमधून घेतलेली किंवा त्यातून अनुवादित असू नये. नियम चार, आधुनिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपेक्षा वेगळी ओळख, the classical language and literature being distinct from modern.
Marathi भाषेला अतिशय समृद्ध इतिहास लाभून सुद्धा आपली भाषा यापासून वंचित होती. आपल्याला नियमांची पूर्तता मात्र करायची होती आणि त्यासाठी अतिशय प्रयत्न वाढवायला हवे होते. आपल्या मराठीला अभिजात दर्जा मिळावा ही तर सर्वांची इच्छा होतीच. त्यासाठी सर्व थरांवर प्रयत्न सुरू झाले. संशोधन, तर्क, कायदेशीर बाजू या सगळ्यांचा कस पाडला गेला. सामाजिक, शैक्षणिक तसेच राजकीय पटलांवर सुद्धा आंदोलने, धरणे आणि संघर्ष केला गेला.
तर मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने दहा जानेवारी दोन हजार बारा रोजी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पाठारे यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ संशोधकांची समिती स्थापन केली. या समितीने जुने ग्रंथ, ताम्रपट, शिलालेख, त्यावरील संशोधन इत्यादींच्या आधारे एक परिपूर्ण अहवाल बारा जुलै दोन हजार तेरा साली केंद्र सरकारला सादर केला. या अहवालात असे सिद्ध केले गेले की मराठी भाषा ही वरील सर्व नियमांची पूर्तता करते व ती किमान अडीच हजार वर्षे जुनी आहे.
यासाठी कुठल्या कुठल्या संदर्भांचा आणि पुराव्यांचा विचार केला गेला ते एकदा पाहू. भगवद्गीतेसारखा संस्कृतमधील सारगर्भित मोक्ष ग्रंथ तितक्याच ताकदीने ज्ञानेश्वरी स्वरूपात माऊलींनी सातशे वर्षापूर्वी मराठीत लिहिला. तसेच इतरही काही प्रगल्भ ग्रंथ जसे लीळाचरित्र, विवेक सिंधू हे सुद्धा मराठीतच असून ते ज्ञानेश्वरीच्या आधी रचले गेले होते. आता ज्या भाषेत इतके प्रगल्भ ग्रंथ सातशे ते आठशे वर्षापूर्वी रचले गेले ती भाषा अर्थातच त्याआधी कितीतरी शतके अस्तित्वात असलीच पाहिजे असा एक तर्क लावला गेला. पण हो, नुसता तर्क उपयोगाचा नव्हता, त्यासाठी आपल्याला पुरावे सादर करावे लागणार होते.
अशावेळी महाराष्ट्रात तसेच भारताच्या विविध प्रदेशात सापडलेले कोरीव लेख, शिलालेख, ताम्रपट यांचा आधार घ्यायचे ठरवले. पंढरपूर येथील विठोबाच्या मंदिरात सापडलेला शिलालेख, खानदेश येथे सापडलेला यादव साम्राज्यातील ताम्रपट, श्रवणबेळगोळ येथील बाहुबलीच्या पायथ्याशी असलेला शिलालेख, अक्षीमध्ये सापडलेला शिलालेख, कुडाळ संगम येथे सापडलेला शिलालेख यांचा सगळ्यांचा सखोल अभ्यास केला गेला. वरील सर्व पुराव्यांवरून आपली भाषा फार तर एक हजार वर्षे जुनी असेल असे सिद्ध होत होते, पण आपल्याला तर दोन हजार वर्षांचा पल्ला गाठायचा होता.
अशा वेळी दोन प्राचीन शिलालेख कामी आले. पहिला म्हणजे नाणेघाटात असलेला शिलालेख. हा शिलालेख अंदाजे दोन हजार दोनशे सत्तावीस वर्षापूर्वी सातवाहन कुळातील राणी नागमिका हिने करवून घेतला होता. या शिलालेखातली भाषा महाराष्ट्री प्राकृत असून लेखाची लिपी ब्राह्मी आहे. आणि दुसरा शिलालेख हा भाजे येथील लेण्यात आढळला. हा देखील कमीत कमी सत्तावीसशे वर्ष जुना असून तो महाराष्ट्री प्राकृत भाषेत आहे.
यामधूनच आपल्या मराठीच्या उत्क्रांतीचा पुरावा मिळाला.
या व्यतिरिक्त सातवाहन कुळातील राजा हाल याने रचलेला गाथा सप्तशती हा ग्रंथ, तसेच भारत मुनी यांनी लिहिलेला नाट्यशास्त्र हा ग्रंथ देखील महाराष्ट्री प्राकृत भाषेत असून हे दोन्ही किमान अडीच हजार वर्षे जुने असल्याचे पुरावे सादर करण्यात आले.
या आणि अशाच समक्ष पुराव्यांमुळे आपण मराठीची प्राचीनता किमान अडीच हजार वर्षे हे सिद्ध करू शकलो आणि अभिजात भाषेचे सर्व निकष पुराव्यानिशी सिद्ध करण्याचे शिवधनुष्य लीलया पेलू शकलो.
हे साध्य करण्यामागे कित्येक अभ्यासकांचे प्रदीर्घ, मौलिक व अथक असे योगदान होते. या उत्तुंग यशामागच्या शेकडो शिल्पकारांना शतशः नमन.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा तर मिळाला, त्यामुळे होणार काय हा प्रश्न साहजिक आहे. मराठी भाषेच्या विकासासाठी याचा फायदा होणार आहे. ग्रंथ, साहित्य, लोककला विषयक संशोधनाला प्रोत्साहन मिळणार आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळ्यांवर आपली भाषा गौरवली जाणार आहे.
या निर्णयांमुळे महाराष्ट्रातील बारा हजार ग्रंथालयांचे सशक्तीकरण करण्यात येणार आहे. भारतातील सर्व चारशे पन्नास युनिव्हर्सिटीजमध्ये मराठी शिकण्याची सोय करणे शक्य होणार आहे. तसेच मराठीतील विद्वानांसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला आपली भाषा जोपासून ती पुढील पिढ्यांकडे समर्थपणे संक्रमित करण्यासाठी मदत होणार आहे.
तर मंडळी, अशी ही आपली महान मराठी भाषा जी आपल्या मनात आणि संस्कृतीत खोलवर रुतलेली आहे, तिच्या प्रखर अस्तित्वामुळेच आपण जागतिक पातळीवर आपला ठसा उमटवू शकलो आहोत. आपण बोलतो, लिहितो त्याहूनही विराट स्वरूपात मराठी अस्तित्वात आहे. भागागणिक मराठीचा लहेजा, लकब आणि गोडवा बदलत जातो. अशा <clears throat> वैदर्भीय, कोकणी, वऱ्हाडी, मुंबईया, पुणेरी, कोळी, अहिरणी या प्रांतागणिक असणाऱ्या पोटभाषा आणि बोलीभाषांनी नटलेली आपली मराठी, तिच्या प्रत्येक आविष्कारामध्ये असीम गोडवा भरलेला आहे.
अगदी खरंय. आपल्या भाषेचे साहित्यिक सौंदर्य काय वर्णावे? आपल्या भाषेतील म्हणी, वाक्प्रचार, काव्यवैविध्य, संत साहित्य, गायन संस्कृती, नाट्य परंपरा, लोककला एकापेक्षा एक वरचढच. कोणाचे कौतुक करण्यापासून ते टोमणे मारण्यापर्यंत, शाब्दिक कोट्या करण्यापासून ते शाल जोडीतले हाणण्यापर्यंत पाट्या लावून नियम व परिणाम अधोरेखित करण्यापासून ते रांगड्या भाषेतही प्रेमाचा ओलावा जपण्यापर्यंत सर्व काही आपल्या भाषेत ओतप्रोत भरले आहे.
आणि हो, आपली मराठी आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये ओतप्रोत भरलेली आहे बरं का. आपले चविष्ट आणि रुचकर पदार्थामध्ये अस्सल मराठमोळ्या मातीचा स्वाद आहे. जगाच्या पाठीवर कुठेही असा, मराठी पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी प्रत्येक मराठी मन आतुर असते.
या मराठी मातीने कित्येक महान कलाकार, साहित्यिक, कवी, नाटककार, विचारवंत, क्रांतिकारक, समाजसुधारक, शिक्षक व राज्यकर्ते घडवले. या सर्वांना प्रगल्भतेचे दान दिले. अशी ही सर्वांग सुंदर भाषा ही आपली मातृभाषा आहे, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे.
यापुढे मात्र आपल्या सगळ्यांची जबाबदारी नक्कीच वाढलेली आहे. आपल्या भाषेचा अभिमान बाळगून त्याचा प्रसार करणे, प्रचार करणे, मराठीच्या वापराचा आग्रह धरणे, वाचन संस्कृती वाढवणे आणि आपल्या पुढल्या पिढीला त्याबद्दल गोडी वाटेल यासाठी प्रयत्नशील राहणे हे आपले सर्वांचे आद्य कर्तव्य आहे.
एका गोष्टीची खूणगाठ आपण बांधलीच पाहिजे व ती म्हणजे भाषा टिकली तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच ओळख टिकेल. चला तर मग आज आपण सर्वांनी एकत्रितपणे या माय मराठीची सेवा करण्यासाठी वचनबद्ध होऊयात आणि अभिमानाने म्हणूयात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.